महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही स्वागत कसं करता त्यांचं परत एकदा?
मला वाटतं खडसेजींनी स्वतःची भूमिका जाहीर केली आहे. एकदा पक्षप्रवेश होईल त्यावेळेला त्यांचं स्वागत पक्षप्रवेश झाल्यावर करू असं देवेंद्रजींनी जाहीर केलं आहे. याच्यापेक्षा वेगळी भूमिका मी काय ठेवणार?
कधी होणार ते?
ते आता खडसेजी ठरवतील.
नाही नाही, ते म्हणतात मी तयार आहे, कोणाला हरकत नाही.
खडसेजी आणि केंद्र स- खडसेजी आणि केंद्रातली भाजप निर्णय करेल.
राज्याच्या भाजपला कुठे मध्ये घेतलं नाही का याच्यात?
देवेंद्रजींनी स्वागताची भूमिका मी मांडली ते सांगितले की.
शेलार सर, अ, बारसू प्रकल्पाला स्थानिकांकडून ब- बराच विरोध झालाय, तर त्याचा परिणाम कुठेतरी लोकसभा निवडणुकीत दिसेल असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतं की रोजगार निर्मितीच्या प्रकल्पाच्या विषयामध्ये जागरूकता युवकांमध्ये आणि सर्व मतदारांमध्ये आहे, त्याची चर्चा निवडणुकीत जरूर होईल.
अजित पवारांनी भाषण केलं सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेत आणि ते असं म्हणाले की बटणं दाबा, दिली तो आवाज का. आता त्याच्यावरती अशी प्रतिक्रिया येते की गुन्हा दाखल व्हावा, निवडणूक आयोगात तक्रार व्हावी, अशा पद्धतीनं जे अं, वक्तव्य आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? तुमचा मित्र पक्ष
नाही, मला वाटतं आता दादा बोललेच आहेत आणि त्याच्यावरचं स्पष्टीकरणही दादानीच दिलं आहे, त्यामुळे मला विचारता कशाला?
शरद पवारांनी सीतामाईचं मंदिर का नाही असा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. शरद पवारांनी आज सकाळी सीतामाईचं मंदिर का नाही, रामाचं मंदिर आहे. तर शरद पवार विकासाचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या ट्रॅकवर येतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला वाटतं की या विषयावर आज मी बोल- बोलणार नाही, भाषणात बोलीन तेव्हा तुम्ही ऐका.
आता आम्ही बोलतो ना, पत्रकार परिषद.
पण मला बोलायचं नसेल ना.
ठीक आहे, मला वाटतं संपूयात आपण. काही आहे नाही ना? घ्या प्रतिभा लास्ट.
भ्रष्ट नेत्यांना तुम्ही घेतलं, ज्यांच्यावर सातत्याने आरोप केले, हे पब्लिक परसेप्शन तुम्ही कसं दूर करणार? कारण हे प्रचारामध्ये कुठे ना कुठेतरी अडचणीत ठरणार की आदल्या दिवशी त्यांच्याबद्दल तुम्ही बोलता अं, भ्रष्टाचाराबद्दल आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पक्षात घेतलं जातं.
माझा प्रश्न विरोधकांना आहे, जेव्हा हेच आमदार, खासदार किंवा नेते तिकडे होते तुमच्याकडे, त्यावेळेला ते सर्फ होते, आम्ही घेतल्यावर ते भ्रष्टाचारी तुम्हाला दिसायला लागले आणि त्यामुळे माझ्या प्रश्नाचं उत्तर पूर्ण होते. त्यामुळे विरोधकांनी मुळात ते ठरवावे, जेव्हा तुमच्याकडे होते तेव्हा बाब्याने, आमच्याकडे आल्यावर कार्टा, ही भूमिका विरोधकांची बरोबर नव्हे. रेता राहिला तर पूर्ण होऊ द्या उत्तर, मला पूर्ण उत्तर होऊ द्या. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली ज्याच्यात कुठल्याही केसमध्ये कन्व्हिक्टेड आरोपीला आम्ही घेणार नाही आणि कुठल्याही केसमधल्या कन्व्हिक्टेड आरोपीला आम्ही घेतलेली नाही.
किरीट सोमय्याच म्हटले की मला आरोप करायला लावले मातोश्रीवरती, थेट म्हणजे जे त्यांचं स्टेटमेंट आलं.
मी नाही ऐकली त्यांची इंटरव्ह्यू.
ठीक आहे, धन्यवाद.
पण कन्व्हिक्टेड कुठल्याही आरोपीला आम्ही घेणार नाही.
भाजप किरीट सम म्हणजे निवडणूक आल्या की भाजप किरीट सोमय्यांचं वक्तव्य ऐकत नाही किंवा आरोप ऐकत नाही असं काही आहे का?
आपण मला द्या लिखित, त्यांनी काय म्हटलं मग मी उत्तर देतो.
चला, मनापासून आभार.
ओके, धन्यवाद. सर्वांनी अल्पोपहार आणि चहापान करावा आणि खाली
सगळ्यांचे आभार.
धन्यवाद सगळ्यांना.
युवा मेळाव्याला यावं.
एक मिनिट, एक मिनिट.
हां, चला.
अ, आज पुण्यामध्ये आलेला आहात, युवा की मन की बात नावाचा कार्यक्रम होतोय. अ, नेमकं कसं वातावरण राज्यभरामध्ये पाहायला मिळतं?
राज्यभरामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी युवा पिढी देखील सज्ज झालेली आहे. चारशे पारमध्ये पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जागा असतील याची देखील पूर्ण खात्री आहे. आज कोकणातली जागा देखील महायुतीचा फॉर्म भरून मी या ठिकाणी आलेलो आहे. ही जागा देखील फार मोठ्या फरकानं आपण जिंकू. मला असं वाटतं की चारशे पारचा जो नारा आहे याच्यामध्ये बुजुर्ग मंडळींनी देखील तो नारा दिलेला आहे, महिला भगिनींनी दिलेला आहे आणि युवा पिढीने देखील दिलेला आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
चारशे पारमध्ये अजूनही श्रीकांत शिंदे यांची से फायनल झाली नाही, त्यांचं नाव अजून जाहीर झालेलं नाही. काय वाटतं, किती अजून प्रतीक्षा करावी लागेल?
मला असं वाटतं की भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वसर्वा आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी ज्यावेळी कल्याण डोंबिवलीची स्वतःहून जागा जाहीर करतात ते कुठं अडचण आहे असं मला वाटत नाही. श्रीकांत शिंदे देखील फार मोठ्या मताधिक्यानं कल्याण डोंबिवलीमधून निवडून येतील.
तर सिंधू सिंधुदुर्गमध्ये शिवसेनेचा दावा होता, तिथं नारायण राणे थांबले आणि आता नाशिकची सुद्धा जागा तुम्ही मागताय, परंतु त्यांचा आणखी काही फिक्स झालं नाही.
नारायण राणेंचे आज
शिवसेनेच्या आणखी किती जागा कमी होणार आहेत? काय अन्याय होतोय शिवसेनेवर?
मला असं वाटतं की सगळ्या जागा त्यांचे अर्ज भरल्यानंतर पुन्हा जेव्हा मी पुण्यामध्ये येईल त्यावेळी आपणच मला सांगाल की शिवसेनेचा मान सन्मान झालेला आहे. त्याच्यामुळं अजिबात शिवसैनिकांना आणि कोणालाच चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. चिंता महाविकास आघाडी केली ची केली पाहिजे. आपल्याला माहीत असेल की तीन चार दिवसापूर्वी त्यांच्या नेत्यांनी असं सांगितलं होतं की पस्तीस जागा येणार आहेत, पण ते महाराष्ट्र असं चुकून बोलले होते, देशामध्ये त्यांच्या पस्तीस जागा येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
पण नारायण राणे इच्छुक नव्हते का पूर्वी लढायला आणि आता
आता नारायणराव राणेसाहेब त्यावेळी इच्छुक नव्हते, आता का झाले याच्यामध्ये चर्चा करण्याला आता काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
तुम्ही मन मोठं केलंय का?
राणे साहेबांनी फॉर्म भरलेला आहे. महायुतीमध्ये कुठेही अडचण निर्माण होऊ नये म्हणून माझ्या बंधूंनी आणि आम्ही सगळ्यांनी शिवसैनिकांनी मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. शेवटी थांबलो याचा अर्थ राजकारणातनं आम्ही संपलो नाही. शेवटी महायुतीमध्ये काहीतरी ॲडजस्टमेंट करावी लागते, पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करावी लागते, म्हणून शिवसैनिकांनी केलेली आहे. नारायणराव राणेंचा फॉर्म आज आम्ही भरलेला आहे आणि फार मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील. धन्यवाद.
सावंतांनी धाराशिवच्या जागेवरून नाराजी व्यक्त केलेली आहे.
ठीक आहे, चालेल. झालं की देते.
मी मगाशीच सांगितलं की शिवसेनेचे सगळे मतदारसंघ जाहीर झाल्यानंतर किती समन्वयानं आणि किती पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करून प्रत्येकाला मान सन्मान दिलेला आहे हे आपल्या देखील लक्षामध्ये येईल. त्याच्यामुळं कुणीही गैरसमज याच्यातनं करून घेऊ नये. शेवटी तीन पक्षांचं एकत्रीकरण होऊन जागा वाटपाचा कार्यक्रम हा सुरू आहे, त्याच्यामुळे थोडं पाठीपुढं होऊ शकतं, परंतु एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा योग्य तो मान सन्मान प्रत्येक पक्षाला देतील याची पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
बारामती बारामती
बारामती देखील महायुतीत जिंकणार.
तुमचा कुठलाही नेता आजपर्यंत बोलताना दिसत नाही, वेगवेगळ्या प्रश्नांवर बोलतात, पण पेट्रोल डिझेल दरवाढीवर तुम्हाला काय म्हणायचं?
तर ह्या विषयामध्ये एक निर्णय सरकारने या आधीच केला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेप्रमाणे हे दर ठरले जातात, हे आता जवळजवळ संपूर्ण भारताला माहिती आहे. पण त्याच काळामध्ये मोदीजींनी त्याच्यावर असलेला कर हा काही महिन्यांपूर्वी स्वतः कमी केला. सर्व राज्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या अखत्यारीतला कर हा कमी करून सामान्य नागरिकांना त्या ठिकाणी मदत होईल अशी भूमिका घ्या. उद्धवजींचं सरकार होतं तोपर्यंत तो कर कमी झाला नाही आणि ज्यावेळेला एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्रजी, नंतर अजितदादाही या सरकारमध्ये आर पी I आहे, यांचं सरकार ज्या वेळेला आ आमचं आलं तर पहिला निर्णय आम्ही त्याच्यामध्ये कर कमी करण्याचा केलेला आहे.
महाराष्ट्रात निवडणूक नेमकी कशी होते? भाजप विरुद्ध ठाकरे पवार की मोदी विरुद्ध राहुल गांधी, नेमकं काय तुम्ही तुमचं परसेप्शन?
बघा, ही केंद्रीय निवडणूक आहे. केंद्रामध्ये सरकार कोणाचं येईल याचा निर्णय मतदार घेणार आहे आणि त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थाने N D A versus N D alliance, मोदीजींचं नेतृत्व वर्सेस राहुल गांधी, हीच या पद्धतीची निवडणूक आणि मतदारसंघामध्ये स्वाभाविक मतदार उमेदवार उमेदवार असतील.
ठाकरे पवारांना तुम्ही काही महत्त्व देता की नाही या निवडणुकीत?
वैयक्तिक टीका केली जाते असं धोरणांवर बोलायच्या ऐवजी वैयक्तिक टीका केली जाते असं सुळेंनी आरोप केला काल, तर त्याच्याविषयी काय बोला?
ठाकरे पवारांना तुमच्या दृष्टीने
कारण राणांवर पण आज वैयक्तिक आरोप त्यांनी केला.
मला वाटतं की स्वतः करताना त्यांच्या पक्षातली लोकं विसरतात. संजय राऊत यांच्या तोंडातली बाराखडी आणि त्यांच्या तोंडातली शिवराळ भाषा आणि त्यांच्या तोंडात असलेली वैयक्तिक टीका टिप्पणी सुप्रियाताई त्यावेळेला कान बंद करतात का, असा माझा त्यांना प्रश्न आहे.
ठाकरे आणि ठाकरे आणि पवारांचं आव्हान तुम्हाला वाटतं की काय वाटतं की नाही महाराष्ट्रामध्ये?
काय
ठाकरे आणि पवारांचं आव्हान वाटतं की नाही काय तुम्हाला?
ठाकरे आणि पवार आमच्या बरोबर पण आहेत की.
कारण की तुम्हीच
साहेब, अलीकडे आपली शतप्रतिशत प्रतिशत भाजपची घोषणा कुणाच्या नेत्यांच्या तोंडून ऐकायला येते, चारशे पार म्हणतात, पण शतप्रतिशत काय थोडं बाजूला ठेवलंय.
संघटनेच्या बाबतीत प्रत्येक संघटनेला तो अधिकार आहे.
उद्या शिवसेनेलाही अधिकार आहे की त्यांचा पक्ष वाढवण्याची पूर्ण भूमिका त्यांनी घ्यावी. तो राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला आहे, आर पी आय तर म्हणतेच मिझोराममध्ये आमचा पक्ष आहे. आणि त्यामुळे त्याच्यामुळे काही संघटनेच्या कामामध्ये आपलं संघटन वाढलं पाहिजे, हे तर करायलाच पाहिजे. आणि निवडणुकीमध्ये आम्ही सगळे एकत्र येऊन निवडणूक लढतोय हे सत्य आहे.
एकीकडे तुम्ही केंद्रात चारशे पार म्हणता, राज्यात पंचेचाळीस पार म्हणता, पण सर्वे तुमच्या बाजूने दिसत नाही.
दुसरीकडे तुम्ही त्यांच्या जागा पण कापताय.
मला असं वाटत नाही. मी मगाशी सांगितलं, कुठला पक्ष आणि कुठला उमेदवार ती जागा जिंकू शकेल त्या निकषावर ते निर्णय होतो.
तुम्हाला एनसीबी कमी वाटते का? तीन तीनच जागा दिल्या एनसीबी.
कोणाला?
एनसीबीला
त्यांनी जेवढा मागितला तेवढा दिल्या.
त्यांनी तीनच मागितल्या.
तीनच मागितलं
असं आता दादा सांगतील, मी कसं सांगणार?
नाही, आता दोन ते तुम्ही तर साताऱ्याची घेतली.
शिंदेने एक आरोप केलाय की मला जबरदस्तीने तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न होता, जेणेकरून मी लोकसभेला बाहेर राहू नये म्हणून. अशा
नाही, मी आता मगाशी सुद्धा सांगितलं, धमकी, तुरुंगात टाकणं, ई डी, बाकी मग ई व्ही एम मशीन, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या पराभवाआधी त्याच्या कारणाची बीजपेरणी आहे. आणि न्यायिक प्रक्रिया आहेच की त्यांना काय वाटत असेल तर करायला कोणी थांबवलं आहे?
राज ठाकरेंना आपण नेमकं काय असं देऊन केलं की, कारण ठीक आहे त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर भाषणामध्ये सभेमध्ये सांगितलं, तर निश्चितपणे काहीतरी तुमच्या काळातले तुमचे काय सूत्र समीकरण, कारण शेवटी मित्र अचानकपणे विरोधात बोलणारा एकदम आपल्या सोबत आलाय, तर त्याच्याबद्दल एक शंका उपस्थित होते.
तुमचे प्रयत्न जास्त आहेत.
तुम्हीच प्रयत्न केले
नाही, असं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा, राज ठाकरे यांच्या सलग बैठका झाल्या आहेत. राज ठाकरेजी यांची दिल्लीत बैठक झाली आहे आणि त्यामुळे त्यांनी एक राष्ट्रीय स्तरावर युवक युवकांचे प्रश्न आणि युवकांची शैक्षणिक व्यवस्था याच्या काही अपेक्षा व्यक्त केल्या आणि त्या अपेक्षापुरती मोदीजींचंच नेतृत्व करू शकेल अशी त्यांनी भूमिका घेतली, त्याचं स्वागत केलं आम्ही.
राज ठाकरेंनी त्याच राज ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला लावरे तो व्हिडिओचा एपिसोड आणला होता. मोदी शहावर बोलले होते की हे दोघं सत्तेतून बाजूला झाले पाहिजे तर देश पुढे जाईल. त्यांना
नाही, याच उद्धवजींनी राहुल गांधीला काय काय म्हटलं होतं त्याचे व्हिडिओ काढा, याच उद्धवजींनी शरद पवारांना काय काय म्हटलं होतं त्याचे व्हिडिओ काढा. तर मला असं वाटतं की या सगळ्या निवडणुकीच्या काळातल्या चर्चा आता आपण पुढे जाऊया.
की जिंकण्याच्या निकषावर इतर जागा म्हणजे म्हणजे जसं सिंधुदुर्ग.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत, बंधू भगिनींचं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे नेते, मुंबई प्रदेश अध्यक्ष आशिषजी शेलार या ठिकाणी आपल्याला संबोधित करणार आहेत. त्यांच्या समवेत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, युवा प्रदेशाध्यक्ष सूरज जाधवजी, सूरज चव्हाणजी सॉरी, त्याचबरोबर शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद तथा नाना भानगिरे, त्याचबरोबर अजय बापू भोसले, शिवसेनेचे युवा सेनेचे प्रदेश सचिव किरण साळी, भारतीय जनता युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस सुशीलजी मेंगडे, भारतीय जनता पार्टीचे प्रका प्रदेश उपाध्यक्ष राजेशजी पांडे असे विविध मान्यवर, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष करण मिसाळ व इतर सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आशिषजींना आपल्याशी संवाद साधण्याची विनंती करतो.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, आज पुण्यामध्ये खरं तर युवा मन की बात हा कार्यक्रम महायुतीतल्या सर्व पक्षाच्या युवकांना एकत्र घेऊन, युवा पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी एक ॲप आणि त्यानिमित्ताने त्या ॲपच्या माध्यमातून जास्तीत जास्त पुण्यातील युवकांना निवडणूक प्रक्रियेमध्येही त्यामध्ये सामील करण्यात यावं. निवडणूक प्रक्रियेत सामील करण्याबरोबर स्वाभाविकता त्यांची मतं आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या मनात असलेले सर्व विषय आणि मुद्दे या संदर्भाचं संकलन करावं अशा स्वरूपाचं एक ॲप आणि हा मेळावा याच्यासाठी मी आलो आहे. त्यानिमित्ताने पुण्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, आमचे उमेदवार मुरलीधर मोहोळजी यांना त्या ठिकाणी भेट जाऊन त्यांच्याबरोबर काही प्रचारात सहभागी व्हावं एवढ्याचसाठी मी खरं आलो आहे. त्यामुळे माझ्याकडे बोलण्यासारखं एवढंच आहे. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.
ॲपमध्ये काय असणार आहे?
राजेश.
पुण्यातील युवकांचा जाहीरनामा एका अर्थाने पुण्यात जवळजवळ साडेतीन लाखपेक्षा युवा मतदार आहेत, जवळजवळ सत्याहत्तर हजार फर्स्ट टाईम वोटर आहेत. या सगळ्यांना संपर्क करून वेगवेगळ्या विषयांवरती त्यांचा फीडबॅक घेणं आणि नरेंद्र मोदीजींनी जे विकसित भारताचा एक अजेंडा तयार केला आहे त्या अजेंडामध्ये त्यांचंही सूचना घेणं, अशा अर्थाने हा ॲप आहे. आता लॉन्च केल्यानंतर आपल्यालाही तो ॲप मिळेल आणि तो पुण्यातल्या सगळ्या कॉलेज, शाळा, सगळ्या ठिकाणी आपण तो पाठवणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात माननीय नरेंद्र मोदींच्या सभेपर्यंत तो जाहीरनामा आम्ही युवकांचा तयार करणार आहोत.
पण तुमचं संकल्प पत्र तर जाहीर झालेलं आहे, तर आता ह्या सूचना घेऊन त्याचा काय उपयोग होणार आहे?
मी मगाशीच म्हटलं की पुण्याचा अजून आपला संकल्पपत्रही व्हायचं आणि पुण्यातल्या सूचनाही द्यायच्या आहेत. संकल्पपत्र ब्रॉड आहे, त्यात छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी, त्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना इन्व्हॉल्व करण्यासाठी, प्रत्येकाची आवड लक्षात घेण्यासाठी हा आपण बनवलेला आहे.
अशी जी हे ॲप डाउनलोड केल्यानंतर युवकांना रोजगार मिळणार आहे का?
ॲप आमच्या युवकांना पुण्यातला या निवडणूक प्रक्रियेत सामील करून घेण्यासाठी आहे. स्वाभाविकता त्यांच्या सूचना हा भारतीय जनता पक्ष आपल्यासाठी आदेश मानून त्यांच्या रोजगाराच्या विषयातल्या सूचनांवरही काम करेल.
जे आज विदर्भामध्ये मतदान झालं चार पाच ठिकाणी, तर तिथे साधारणपणे जे प्रमाण आहे पाच वाजेपर्यंत टक्केवारी जी होती, म्हणजे नागपुरात तर अगदीच पन्नासच्या खाली म्हणजे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आणि इतर ठिकाणी पन्नास ते पंचावन्न पासष्ट अशी गडचिरोली झाली. याचं साधारणपणे काय तुमचं अनालिसिस किंवा एक इम्प्रेशन राहील? कमी मतदान नागपूरमध्ये होण्यामागचं प्रामुख्याने कारण काय आणि पक्ष म्हणून याचे काय इम्प्रेशन?
मला पूर्ण आकडेवारी माझ्याकडे नाही, तुम्ही सांगतायत तीच माहिती माझ्याकडे आहे. पण ज्या पद्धतीचं उष्णता वाढली आहे आणि विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे की या सगळ्या भागा काळामध्ये खूप तापमान वर असतं, कदाचित तो तापमानाचा परिमा परिणाम आहे का हेही पाहावं लागेल. पण एकंदरीत सर्व आकडेवारी आल्यावरच त्याच्यावर भाष्य करणं हे जास्ती संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं.
निवडणूक आयोग चुकलं का उन्हाळ्यात हे घेतलं उशिरा घेतली असती तिसऱ्या टप्प्यात,
नाही नाही निवडणूक आयोग चुकलं म्हणण्याचं काही कारणच नाही. दरवेळेला याच काळात निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे त्याच पद्धतीने झाल्या आहेत ते.
शेवटच्या टप्प्यात.
मला वाटतं की आता तो झाला आहे भाग, आता पुढे गेलो होतो आपण, वोटिंगही झालं आहे.
तर आपले सगळे मित्र पक्ष दिसत आहेत, मनसेचं कोण दिसत नाहीये शरद
बाबू वागसकर आलेत खाली, बाबू वागसकर त्यांचे नेते आलेत,
हां सांगा.
आहेत, मनसेचे आहेत.
त्यांचे नेते बाबू वागसकर खाली आले आहेत आणि त्यांचे युवा अध्यक्ष अमोल शिंदे देखील आलेत.
युवकांचं कोण आले.
शेलार साहेब, बारामतीची निवडणूक यंदा प्रतिष्ठेची केली गेलेली आहे. नेमकं आपल्याला काय वाटते लागू शकेल किंवा कशा प्रकारची लढाई येते?
तर प्रत्येक निवडणूक महत्त्वाची असते. बारामतीची चर्चा स्वाभाविकता जास्त आहे आणि बारामतीमध्ये बदल होईल, तिथे निवडून आलेल्या सुप्रियाताई सुळे यांचा पराभव नक्की होईल, सुनेत्राताईंचा विजय होईल. किती लाखांनी होईल याबद्दल आज मी सांगू शकत नाही, पण विजय मात्र महायुतीचा नक्की आहे.
तर बारामतीमध्ये ती चर्चा सुरेश बाहेरची सून आणि लेक असं सध्या एक वाद सुरू आहे, चर्चा त्या सगळ्या मुद्द्याची सुरू आहे.
खरं तर अशा पद्धतीचं विधान पवार साहेबांकडून अपेक्षित नव्हतं.
पवार साहेबांनी असं विधान टाळलं पाहिजे होतं. महाराष्ट्र, मराठी माणूस, आपली संस्कृती यामध्ये घरात येणारी सून हिलासुद्धा मुलीचंच स्थान असतं, तिला देणारी वर्तणूकही तीच असते. किंबहुना काही अंशी असंही मानलं जातं की ती घरात येणारी लक्ष्मी असते. आणि अशा पद्धतीने एक भावना जनमानसाची असताना आपण तिला बाहेरची म्हणणं हे काही मराठी मनाला, मराठी माणसाला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला रुचलेलं नाही. ते मन दुखावणारं वक्तव्य पवार साहेबांनी केलं असं माझं मत आहे.
आशिषजी, काल सिंधुदुर्ग कणकवली नारायण राणेंना दिली, सामंत आता येत आहेत थोडं, त्यांनी तयारी केली होती. आज नाशिकची भुजबळांनी माघार घेतली, भाजप मित्र पक्षांवर अन्याय करतंय का?
मी मागेही मुंबईमध्ये एका प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं होतं, स्वाभाविकता निर्णय आपल्याला अपेक्षित वेळेला न झाल्यानंतर यामध्ये विसंवाद आहे किंवा यामध्ये काही ना काही भांडणं आहेत, अशा पद्धतीचं स्वाभाविकता वाटणं वाटू शकतं. पण महायुतीतल्या सर्व पक्षांची आपापसातली चर्चा, ती जागा कुठला पक्ष निवडून येऊ शकतो आणि त्या पक्षातला कोण उमेदवार निवडून येऊ शकतो या संदर्भात वेळ घेऊन झालेली आहे. आणि त्यामुळे जेव्हा केव्हा त्या निर्णयापरत महायुतीतले पक्ष आले त्यानंतर त्या पक्षाला आणि त्या उमेदवाराला ती उमेदवारी घोषित झाली आहे. आणि त्यामुळे हा चर्चेतला झालेला वेळ याला विसंवाद समजू नये आणि कोणावर अन्याय केला असंही समजू नये असं आमचं त्यातलं मत आहे.
बारामती बारामती लोक लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे सत्ताधारी पक्षाकडनं मतदारांना किंवा जे पदाधिकारी आहेत तुमच्या विरोधात तर त्यांना धमकावलं जाते अशा पद्धतीचा आरोप होतोय सातत्याने.
मला वाटतं की निवडणुकीच्या काळामध्ये आता ही सुरुवातच झाली आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही काँग्रेसच्या प्रियंका गांधीजींना त्या ठिकाणी स्टेटमेंट करताना पाहिलं. आता सुप्रियाताई स्टेटमेंट करतायत, काही ठिकाणी नाना पटोले करतायत, काही ठिकाणी विजय वडेट्टीवार करतायत. ज्या पद्धतीची स्टेटमेंट्स असंबंध आणि असत्य ही आमच्या विरोधकांकडून येत आहेत त्याचा अर्थ स्पष्ट होतोय. येणाऱ्या निवडणुकीत स्वतःच्या पराभवाच्या कारणाची बीज पेरणी त्यांनी सुरू केलेली आहे आणि म्हणून उद्या पराभव झाल्यावर काय म्हणायचं तर ते आत्तापासून त्याची बीज पेरणी आहे, त्यापेक्षा दुसरं काही नाही. कुठलीही धमकी नाही, कुठलाही मोहपाश नाही. ज्या निवडणुकीमध्ये आपले मुद्दे दादा आणि आमचे नेते सगळे त्या ठिकाणी जाहीरपणे मांडतायत, निवडणूक आयोग आपलं काम करत आहे आणि त्यातही कोणाला काय वाटत असेल तर निवडणूक आयोगाचे दरवाजे उघडे आहेत.
जरांगेंच्या आंदोलनाचा काही प्रभाव जाणवतो का इलेक्शनवरती?
मला असं वाटतं की मी त्याच्यावर भाष्य करणं टाळीन, पण मुरलीधर मोहोळ यांच्या मागे सर्व समाज उभा आहे.
शेलार साहेब, शेलार साहेब,
आहे, तिथं रामदास कदम आहेत, ते नाराज झालेले आहेत त्यांना उमेदवारी दिल्यावरून. आज ते असं म्हणतात रामदास कदम नाराज, आज ते असं म्हणाले की भाजपचे स्थानिक नेते आहेत ते सातत्याने माझ्यावरती टीका करतात.
कोणा कोण? नाही, रामदास कदम हे आमच्या युतीतले वरिष्ठ नेते आहेत. त्यांच्यावर कोणी टीका करत असेल असं मला वाटत नाही, पण करत असेल तर चूक आहे. रामदास कदमांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार पक्षांतर्गत आहेच आणि युतीचे नेते असल्यामुळे ते आम्हालाही सांगू शकतात. यापेक्षा नारायण राणेंची उमेदवारी ही आता सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या आम माणसाने उचलून धरली हे आपल्याला आज चित्र दिसलं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय निश्चित होईल.
पण तुम्ही शिवसेनेवर अन्याय केला असं वाटत नाही का?
हां,
शिवसेनेवर कोकणात अन्याय केला असं वाटत नाही का?
नाही, बिलकुल मला वाटत नाही. आम्ही दोघांनी मिळून, दोघांनी काय चारही पक्षांनी मिळून हा निर्णय केलेला आहे आणि तो महायुतीचा उमेदवार म्हणून केलेला आहे. आणि मी सन्माननीय उदय सामंत यांचं मनापासून धन्यवाद पण देईन की त्यांनी लगेच पक्षाची भूमिका ही सर्वतोपरी मानून त्यांनी तो निर्णय त्या ठिकाणी ॲक्सेप्ट पण केला आणि त्या ठिकाणी प्रचाराला आपल्या लोकांना लावण्याचा संदेशही त्यांनी दिला.
तर मग तिकडे तानाजी सावंतांनी पण नाराजी व्यक्त केली धाराशिवच्या जागेवरून आणि अशा पद्धतीने जर शिवसेनेची एक एक जागा कमी होत राहिली तर आम्ही सहन करणार नाही असं तानाजी सावंतांचं म्हणणं आहे.
एखाद्याला अपेक्षा असण्यात काही अडचण नाही. अपेक्षा कार्यकर्त्याला कधी भाजपला वाटेल, कधी शिवसेनेला वाटेल, कधी राष्ट्रवादीला, कधी आर पी आयला. अपेक्षा करण्याला विरोध कोणाचा नाही. जिंकून येण्याच्या निकषावर चारही पक्षाचे नेते एकत्र बसून जिंकून येणाऱ्याच्या शक्यता आणि निकष यावर उमेदवार आणि पक्ष ठरला जातो आणि त्या पद्धतीचे निर्णय होत आहेत.
चार म्हणजे आता तुम्ही चार
प्रश्न असा आहे की पेट्रोल डिझेलचे दर
आहोत. मग हे तुम्ही महाविकास महायुतीमध्ये तुम्ही सदस्य घेताना, हे पक्ष घेताना हा जिंकण्याचा निकष तेव्हा तुम्ही विचार केलेला नव्हता की
हा निर्णयच आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आपला गैरसमज होतो की हा निर्णय भाजपने केला असं नाही आहे. हा निर्णय महायुतीचाच एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा, रामदास आठवलेजी या सगळ्यांनी आणि आमचे मित्रपक्ष यांच्याशी चर्चा करूनच झाला आहे.
तुम्ही म्हणताय सुरुवातीला पंचेचाळीस जागा निवडू, ज्या बाकीच्या जागा आहेत त्या कोणत्या आहेत?
कुठल्या?
तीन राहिले.
आम्ही पंचेचाळीस जागा
तीन कुठल्या
तीन कुठल्या जागा?
सर्व उमेदवार पडल्यावर ते स्पष्ट करू.
बारामती आहे नाही?
हां, बारामतीत सुनेत्राताईंचा पराभव निश्चित आहे, सुनेत्राताईंचा विजय निश्चित आहे आणि आपल्या माफ करा, सुनेत्राताईंचा विजय निश्चित आहे, सुप्रियाताईंचा पराभव निश्चित आहे.
सर, उत्तर मध्य मुंबईमधून तुमच्या नावाची सुद्धा चर्चा आहे, तुम्ही तिथला चेहरा आहे तो सुद्धा उत्तर मध्य मुंबई
हां,
तुम्ही उभारणार का?
नाही नाही, तो पक्ष निर्णय करेल.
साहेब,
तो पक्ष निर्णय करेल.
भाजपमध्ये आतापर्यंत राज्य प्रदेश भाजपमध्ये परिस्थिती अशी होती की सगळं निर्णय फडणवीस घ्यायचे पूर्णपणे, पण आता असं दिसतंय, परसेप्शन म्हणतो मी, ऑब्झर्वेशन, निरीक्षण, काय तुम्ही शब्द वापरायचा तो वापरा, तर सध्या बऱ्यापैकी तावडे वरनं बॅलन्स करताना दिसत आहे, खडसे इन होताना दिसत आहेत, जे महाजन रोज उठून त्यांना नाराजी व्यक्त करतायत पण तरी खडसे येताना दिसत आहेत.
भाजपमध्ये निर्णय प्रक्रिया उमेदवारीची केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करतो, कोणी व्यक्ती घेत नाही आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वात काम करतो.
मग आता जे सगळे तिकीट वाटले गेले हे सगळे प्रदेश भाजपच्या शिफारशीने झाले का वरनं काही आले?
मला वाटतं आमची प्रक्रिया सुस्पष्ट आहे. राज्यस्तरावर आम्ही याची चर्चा करतो आणि राज्यस्तरावर चर्चा केल्यावर प्रदेश कोर कमिटी केंद्रीय स्क्रीनिंग कमिटीला रिपोर्ट सादर करते. स्क्रीनिंग कमिटीनंतर आमची केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेते. तशाच पद्धतीने सर्व उमेदवार झालेले आहेत.
शेलार सर, महागाई, बेरोजगारी, त्याप्रमाणे घटनेत बदल, शेतीमालाचा भाव हे विषय या निवडणुकीत खूप चर्चेला येत आहेत किंवा ग्रामीण भागात याची प्रामुख्याने चर्चा घडताना दिसते. आपल्यासमोर निवडणुकीतले कुठले मुद्दे आहेत असं वाटतं?
नाही, सगळेच मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून मोदी सरकारने या संदर्भात केलेला कामाचा आलेख आम्ही जनतेसमोर ठेवला आहे. महागाईचा निर्देशांक आटोक्यात आणण्यामध्ये जगाच्या तुलनेमध्ये भारत सक्षम ठरला ही आकडेवारी स्पष्ट दिसते आहे. बेरोजगारीच्या विषयामध्ये प्रचार जरी विरोधकांनी केला तरी रोजगार निर्मितीच्या कामामध्ये स्टँडअप, स्टार्टअप, युनिकॉर्न्स या विविध पद्धतीच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यातनं रोजगार निर्मिती या कामाला बळ मोदी सरकारच्या काळात मिळालेलं आहे आणि ते सोडूनसुद्धा अतिशय पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नोकऱ्या असतील किंवा संरक्षण खात्यातल्या असतील यांचं कामही जनता पाहते.
पण राज्य सरकारच्या भरती घोटाळ्यामध्ये किंवा भरती प्रक्रियेमध्ये सातत्याने आरोप झाले. तुम्ही सगळे सभागृहात बोलले, सभागृहातही आम्ही ऐकलंय, सातत्याने त्याच्यावर तलाठी भरती प्रकरण असू द्या किंवा ओव्हरऑलच याच्यावर प्रचंड आरोप आहेत. पोलीस भरतीची प्रक्रिया ही फक्त आपण सगळी विधानसभेसाठीच ठेवली की काय ते कळत नाही.
नाही, मला वाटतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजूनही न्यायालयामध्ये आरक्षण विषयातले निर्णय येत आहेत, काही पेंडिंग आहेत आणि त्या पद्धतीने त्याचा लाभ सगळ्या समाजाला मिळावा त्या प्रक्रियेची कामाची ती गती आहे.
पुण्याचा आढावा तुम्ही घेतला, पुण्याबद्दलची काय परिस्थिती दिसते?
आढावा वगैरे नाही घेतला, चर्चा केली आहे सहकाऱ्यांबरोबर.
काय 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 काय
सांगितलं मुरलीधरजींचा विजय निश्चित आहे.
काय लीड किती? लीड किती काय?
नाही, लीड मला वाटतं आमचे शहर अध्यक्ष सांगतील, सगळ्या महायुतीतल्या लोकांशी बोलून.
खडसे साहेब परत एकदा
नाही, तुम्ही म्हणताय काहीच आव्हान नाही.